काय सांगाल सर, आज न्यायालयामध्ये काय झालं नेमकं?
आज न्यायालयामध्ये कुटेंना हजर केलं होतं. पाटोदकर साहेबाकडं चार्ज आहे, परंतु पाटोदकर साहेब सुट्टीवर असल्यामुळं जोगळे साहेबाकडे त्यांना आज हजर करण्यात आलं. त्यांच्या काही विधिज्ञांनी व्हीसीवर आर्ग्युमेंट करायचे आहे असं कळवलं. त्यानंतर जज साहेब व्हीसी रूममध्ये गेले आणि त्यांना एकूण 29 दिवसापर्यंत, 29 तारखेपर्यंत PCR, वाढीव PCR दिलेला आहे. म्हणजे आता कुटेंची रवानगी आज 29 तारखेपर्यंत पोलीस कोठडीमध्ये राहणार आहे, असं एकंदरीत कामकाज आज झालं. 4 दिवसाचं PCR त्यांना देण्यात आलं.
नेमकं ठेवीदाराविषयी काही बोलणं झालं आहे का?
ठेवीदारांचा प्रश्न नाही. आजही त्यांच्या सांगण्यातून किंवा फॉरेन फंडिंगबद्दल आमचं चाललं आहे, फॉरेनचे काहीतरी कागद आलेले आहेत, त्यांचे मेसेज आलेले आहेत, याबद्दल त्यांनी न्यायालयामध्ये त्यांच्या विधिज्ञांनी मांडणी केली. थोड्या दिवसातच आम्ही पैसे देणार आहेत असंही त्यांनी सांगितलं. त्यासाठीच आयोनी जो PCR मागणी केली होती ती वाढीव PCR कोर्टाने मंजूर करून वाढीव PCR त्यांना देत दिलेला आहे.
काही डॉक्युमेंट्स काही सादर केलेत का त्यांनी?
डॉक्युमेंट्स नाही काय सादर केले, फक्त तोंडी ओरली त्यांनी सांगितलं त्यांच्या विषयीवर त्यांच्या विधिज्ञांनी की बाबा आमचं फॉरेन फंडिंग येणार आहे आणि तात्काळ आता पैसे आमच्या बँकेत जमा झाले की आम्ही ते ठेवीदारांना देणार आहे, असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलं.
सरचं नाव घ्या ना, वकील साहेब.
ठेवीदारांना आता काय म्हणजे इथून पुढची काय दिशा राहील त्यांची?
नाही, ठेवीदारांनी फक्त आता न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काय होत आहे ह्याच्याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक तारखेला त्यांचं काही ना काही कारण, काही ना काही डॉक्युमेंट, प्रत्येक वेळेस वेगळे कारण कोर्टासमोर येत आहेत. त्यामुळे मान्य न्यायालय बी त्यांना वाढीव PCR मंजूर करत आहे. म्हणजे एका गोष्टीवरती ठाम नाही, तर कधी आज 2 दिवसात देतो, कधी 4 दिवसात देतो, कधी 6 दिवसात देतो. फक्त वेळ काढूपणा चाललेला आहे, त्यामुळे PCR बी वाढत चाललेला आहे.
आता त्यांच्यावर वारंवार गुन्हे दाखल होत आहेत.
आता त्याला चैन ऑफ ऑफेन्समध्ये एका गुन्ह्यातून त्यांना PCR होऊन MCR झाला की दुसऱ्या गुन्ह्यात त्यांना अटक करणार आणि दुसऱ्या गुन्ह्यात त्यांना लगेच कोर्टासमोर हजर करून त्या गुन्ह्यात तपास करण्यासाठी त्यांना PCR मागण्यात येणार. जेवढे गुन्हे दाखल आहेत त्या सर्व गुन्ह्यामध्ये त्यांना अटक होऊन मान्य न्यायालयासमोर त्यांना हजर करण्यात येईल.
म्हणजे जास्त गुन्हे जर दाखल झाले तर त्यावर काय?
आतापर्यंत एकंदरीत त्यांच्यावर 20 गुन्हे दाखल आहेत, सर्व गुन्हे. त्यापैकी माजलगावच्या गुन्ह्यामधनं त्यांना MCR झालेला आहे आणि आता बीडमध्ये जे शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत दाखल झालेले गुन्हे आहेत त्या गुन्ह्यासंदर्भात त्यांना आता अटक करून कोर्टात हजर केलेलं आहे. जेवढे गुन्हे जास्त होतील तेवढ्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक केलं जाणार आहे. MPIDची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे, त्यामुळे त्या गुन्ह्यामध्ये त्यांना आता चेन ऑफ ऑफेन्समध्ये या गुन्ह्यातून त्या गुन्ह्यातून त्या गुन्ह्यातून त्या गुन्ह्यात वर्ग करण्यात येणार आहे. येस.